ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. राज्यातील सामाजिक स्वास्थ्य बिघडले आहे. परिस्थिती बदलण्यासाठी समाजाला चळवळीची गरज आहे. शेकापने सदैव अन्याय आणि अत्याचाराविरोधात संघर्ष करून जनतेला न्याय दिला असल्याचे प्रतिपादन माजी आमदार बाळाराम पाटील यांनी केले. शेकापतर्फे पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात मंगळवारी तीन सप्टेंबर रोजी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचे आयोजन केले होते. याप्रसंगी ज्येष्ठ नेते जयम म्हात्रे, पनवेल कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण घरत, पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ पाटील, पनवेल पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, तालुका चिटणीस राजेश केणी, पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस गणेश कडू, महिला आघाडीच्या अनुराधा ठोकळ, प्रीती जॉर्ज म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मेळाव्याला उपस्थित होते. काही लोक वैयक्तिक स्वार्थासाठी पक्ष सोडून गेले, मात्र कार्यकर्ता आजही शेकापसोबत आहे. पक्षाचे नेते माजी आमदार विवेक पाटील लवकरच आपल्यासोबत कार्यरत होतील. त्यांच्या अस्तित्वामुळे पक्षाला गतवैभव प्राप्त होईल, असे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले. शेकापने आजवर कष्टकरी शेतकरी यांच्या न्याय हक्कासाठी अनेक आंदोलने केली. त्याचप्रमाणे प्रस्तावित नैना प्रकल्प, मुंबई महाऊर्जा प्रकल्प, विरार अलिबाग कॉरिडॉर प्रकल्प, पनवेल महानगरपालिकेने पूर्वलक्षी प्रभावाने लादलेला मालमत्ता कर, नियोजन शून्य अशा प्रकारचा विकास आराखडा याविरोधात महाविकास आघाडीच्या सोबतीने भविष्यात जनतेला सोबत घेऊन लढा उभारणार असल्याचे प्रतिपादन बाळाराम पाटील यांनी केले. या मेळाव्यात पंचायत समिती, गावनिहाय चिटणीसांची नियुक्ती, पुरोगामी युवक संघटना, लाल ब्रिगेड संघटना, पंचायत समिती आणि गावनिहाय महिला अध्यक्षांची नियुक्ती जाहीर करण्यात येऊन मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले.
झाला. आमचे दोन सुद्धा तुम्हाला दोनशे ना भारी आहेत, त्यांचे दोन लोक सुद्धा महत्व सांगायची गरज नाही. दोघे आले ठीक आहे, एक आला ठीक आहे, पण एक सुद्धा शंभर माणसं जमा करू शकतो अशी आमची कार्यशाळा आहे. जसं नारायण शेट्टी सांगला, कुठेतरी आपण निश्चित घेऊ या याच्यात आपल्याला चांगले वक्ते बोलू. पण विशेष करून आपल्याला सांगतो, आता सुदैवाने विवेक पाटील साहेब सुद्धा लवकरच आपल्यात येतील. आणि लोक आता सांगतात विवेक पाटलांना भेटायला बरीचशी मंडळी आता जात होती, येतात जातात. शंभर गेले काय आणि दोनशे, आमचा एक बालूशेठ सुद्धा आमचा एक प्रतिनिधी जातो, तो सुद्धा महत्वाचा आहे ना. का सर्वांनी तिथं कोर्टासमोर किंवा याच्यात जाऊन तुमच्या जेलमध्ये जाऊन हे करण्याला अर्थ नाही. शेवटी प्रेम हा प्रेम असतो, तो प्रेम काय लोकांचा कमी नाही. बँकेचे किती आरोप झाले काय, अरे आता लोक सांगतात मी अमुक मिळवून दिला, ते सांगतो मी तमुक मिळवून दिला. अरे आम्ही जर इन्शुरन्स काढला नसता विवेक पाटलांनी तर तुम्हाला हे लोकांना का पाच लाखापर्यंत मिळाले असते का पैसे? ठीक आहे, त्यांचे त्याने आता बोलतोच मी, प्रॉपर्टी दिली गव्हर्नमेंटला, काय माझी झाली असेल चूक माझ्या हातून त्याची त्यांनी दिलेलं आहे ना सर्व. तुम्हाला त्याचा दुःख वाटण्याचं कारण काय आहे?
ते आल्यानंतर तुम्हाला निश्चित उत्तर देतील, याच्यात काय वाद नाही. पण कोणी कुठल्या प्रकारे कमेंट करू नये, खोटे आरोप करू नये. सत्य आहे ते सत्य बाहेर येणार आहे. आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची पदं आज वाटप करतो, ते चांगला त्या पदाचा वापर करतील, त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी पदाधिकारी मेळावा आणि पदनियुक्ती सोहळा पार पडला. साधारणतः पनवेल ग्रामीणमध्ये आपण साडेतीन जिल्हा परिषद जे म्हणतोय त्या अनुषंगानं आपण सहाशेपेक्षा जास्त नवीन पदं या ठिकाणी घोषित केलेली आहेत. त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट देऊन आमदार बाळाराम पाटील साहेब, त्या ठिकाणी जे एम म्हात्रे साहेब आणि इतर जी नेते मंडळी आहेत त्यांच्या शुभ हस्ते त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की पदनियुक्ती एक बहाणा आहे. प- शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कधीही पदासाठी म्हणून काम करत नाही. तर मी जसं प्रास्ताविकामध्ये नमूद केलं की पनवेलचे जे मुख्य प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून वाचा फोडण्यासाठी या पदाचा वापर केला जाईल.
पदनियुक्ती सोहळ्याबरोबरच अनेक तरुणांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे आणि एक या सोहळा हा लाल बावट्याचा आनंद सोहळा आज पाहायला मिळाला, काय सांगाल दादा?
निश्चितपणानं आजचा जो कार्यक्रम होता हा पदनियुक्ती सोहळा आणि आपण एक बघितलं की आमदार बाळाराम पाटील साहेबांना राष्ट्रपती आदरणीय राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट भाषणपटू म्हणून आज त्यांचं नाव त्या ठिकाणी त्यांचा सत्कार होतो आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सत्कार ही वेळ दुसरी आहे. याच्या आधी सुद्धा अब्दुलजी कलाम साहेबांच्या शुभ हस्ते त्यांना गौरवण्यात आलेले होते, याची मी आठवण करून द्यायला मागेन. याचाच अर्थ साधा आणि सोपा अर्थ आहे, राष्ट्रपतींच्या हस्ते असे पुरस्कार मिळणं ही काही छोटी गोष्ट नाहीये आणि ती दोन दोन वेळा मिळते. पनवेलकरांनी, उरणकरांनी, पनवेल विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी या गोष्टीचा विचार निश्चितपणानं करणं गरजेचं आहे.
अनेक तरुणांनी पक्षप्रवेश केलेला आहे, हा याकडे कसं पाहता?
आपण म्हणतोय की शेतकरी कामगार पक्ष म्हणजे ही चळवळ आहे. त्या चळवळीमध्ये बुजुर्गांचा आशीर्वाद, प्रौढांचं या ठिकाणी सहकार्य आणि तरुणांचा उत्साह अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन नेहमी राहिलेलं आहे. आपण बघितलंय की या ठिकाणी विलासजी फडके असतील, पुरुषोत्तमजी भोईर असतील, देवा पाटील आहेत. मी नाना मोरेंचं नाव उल्लेख करायला मागेन, देवा पाटील आहेत, जनार्दनजी सिनारे आहेत, या ठिकाणी जितूबाई आमच्या आहेत. आपण करंजाडे परिसरामध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं सरपंच म्हणून ते आमचे माजी सरपंच रामेश्वरजी आंग्रे आहेत. या सगळ्या मंडळींना पक्षाच्या वतीनं ॲक्च्युली मुभा दिली की तुम्ही मंडळी ठरवा, तुम्ही मंडळी पुढाकार घेऊन या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची नेमणूक द्या आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांचा ओघ या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये येताना आपल्याला जाणवतोय.
आमदार बाळ
राजेशजी, तरुण पिढी आता नेतृत्व तरुण पिढीकडे चाललं आहे, तुम्हाला काय वाटतं आणि या सक्षम नेतृत्व अजून कसं तुम्ही प्रचार करणार?
मला असं वाटतं की ही तरुणांचा जो ओघ या ठिकाणी येतोय ह्या उद्याच्या बदलाचा हा सूचक इशारा आहे.
हे स्पष्ट या ठिकाणी होतंय. आपण बरेचसे पत्रकार बांधव आहात. वारंवार आम्ही मंडळी जे लढे उभे करतोय, आम्ही वारंवार जो संघर्ष करतोय, या संघर्षाचा खऱ्या अर्थानं मला तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगायचं कारण नाहीये. तुम्ही सगळे साक्षीदार या गोष्टीचे आहात आणि पुढे होणारा बदल जो आहे तो तुमच्या समोर साकार होतोय असं मला वाटतंय.
उरण मतदारसंघातून प्रीतम तरुण नेतृत्व म्हणून प्रीतम शेठकडे लक्ष दिलं जाणार आहे का?
आपण बघतोय सध्या तरी महाविकास आघाडीच्या वतीनं कुठल्याही नावांची उद्घोषणा म्हणजे महाराष्ट्रभर झालेली नाहीये, हे वास्तव आहे. प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी तयारी करण्याचा अधिकार आहे. आपण बघतोय की प्रीतमजी म्हात्रेंसारखं नेतृत्व, मला असं वाटतंय की राजाचा मुलगा असून सुद्धा जी सिम्प्लिसिटी आहे, मला वाटतंय की साध्या माणसाला सुद्धा अगदी म्हणजे जो झोपडीमध्ये राहतोय, जो मध्यमवर्गीय आहे, जो अगदी मोठा पैसेवाला आहे, त्याच्यासोबत प्रीतम म्हात्रेंसोबत या मंडळींना जो कम्फर्ट लेवल आहे, म्हणजे साधी चटणी भाकरी खाण्याची सुद्धा तयारी असलेला माणूस प्रीतम दादा म्हात्रे, आणि जे अतिशय वरिष्ठ जे श्रीमंत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा गेल्याच्या नंतर जी मान जी असते ती स्माईल आपण जर बघितली प्रीतम म्हात्रे, साधेपणा जो आहे तर ते नेतृत्व कोणालाही कम्फर्ट लेवल आहे. मला आज तुम्ही पत्रकार आहात, मला कम्फर्ट लेवल वाटतंय की तुम्ही त्या पद्धतीनं हा कम्फर्ट लेवल असलेला नेता आहे, त्याच्यामुळे लोक बघतात त्या नजरेने बघतात. आणि का नाही, पक्षाचा तालुका चिटणीसपेक्षा एक कार्यकर्ता म्हणून उद्या उरणचे आमदार जर प्रीतम म्हात्रे असतील तर ते निश्चितपणानं आवडेल. पण अगदी हे महाविकास आघाडीचा निर्णय आणि या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या पद्धतीने आपण वाट पाहूया.
पनवेल विधान
पदनियुक्तीमुळे पक्षाला नवसंजीवनी मिळेल.
निश्चितपणानं मिळेल. आपण बघितलंय की पूर्ण हॉल जो आहे साडेदहाचा आपण टाइम सांगितलं, पण अकरा सव्वा अकराच्या दरम्यान हा पूर्ण हॉल पॅक होता आणि ज्या पद्धतीनं पदनियुक्ती होत होत्या या ठिकाणी गर्दी होती की बाबा आमच्या गावची पदं द्या, पहिले आमच्या विभागाची घ्या, अशा पद्धतीची गर्दी ऑब्विसली या ठिकाणी झाली. पण या गर्दीच्या मागे मी मनापासून सांगेन की विलासजी फडके आहेत, पुरुषोत्तमजी आहेत, जितूबाई आहेत, रामेश्वरजी आहेत, देवा असेल, नाना मोरे असतील, जनार्दनजी सिनारे असतील, या सगळ्या मंडळींची प्रचंड मेहनत. या दोन मंडळींना मी एकदम हायलाईट करून द्यायला सांगेन की गेली आठ दिवस ही मंडळी जो टिफिन आहे तो पार्टी ऑफिसला येतोय, रात्री जाताना सुद्धा नऊ साडेनऊला एकत्र जेवून जायचं की काय अशी परिस्थिती निर्माण होऊन काम केलं जातंय आणि या गोष्टीचा निश्चितपणानं अभिमान आहे.
पनवेल विधानसभा म्हणून काय तयारी आहे, संघटनात्मक काय तयारी झालेल्या आहेत, काय आव्हान द्याल, काय पुढचे तुमचे नियोजन असतील?
मला असं वाटतं की मध्ये मी मगाशी सुद्धा सांगितलं आपल्याला की पनवेल विधानसभेचे जर प्रश्न बघितले, आज पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये आज पंधरा वर्षे जे आमदार आहेत, मी जबाबदारीने सांगतो पंधरा वर्षे जे आमदार आहेत ते संबंध पनवेलकरांना पाणी देऊ शकलेत का हो? तर त्याचं उत्तर नाहीये.
आपण जर बघितलं, पनवेल नगर परिषद ही देशातली पहिली नगर परिषद आहे जिच्या स्वतःच्या मालकीचं पाणी, मालकीचं धरण आहे आणि पनवेलकरांना मात्र या ठिकाणी पाणी नाहीये, हे वास्तव आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. पनवेलमध्ये कॉरिडॉरचा मुद्दा होता. कॉरिडॉर, विरार अलिबाग कॉरिडॉर रस्त्यामध्ये शेतकऱ्यांची घरं जाणार होती, शेतकऱ्यांच्या जमिनी जात असताना बाळाराम पाटलांची भूमिका किती महत्त्वाची होती. आपण बघतोय की मी मगाशीही सांगितलंय, दोन हजार कोटीपेक्षा जास्त जर रुपये आज पनवेलकरांना मिळाले, जास्त मी म्हणतोय, तर त्याच्यामागे बाळाराम पाटील साहेबांचा संघर्ष आहे, हे या ठिकाणी आपण हायलाईट केलं पाहिजे. आपण दुसऱ्या बाजूला मुंबई महाऊर्जासारखा प्रकल्प येतोय, सत्तावीस कोटीपर्यंत मयूरजी पत्रकार सर्व आपण आहात मॅडम, सत्तावीस कोटीपर्यंत शासन द्यायला तयार होतं, पण दोन वेळा अटक, दोन वेळा संघर्ष केल्याच्या नंतर सत्तावीसशे त्र्याहत्तर कोटी झालं, हे देखील सूचकतेने मी तुम्हाला सांगायला मागेन. नैनासारखा प्रश्न आहे, साठ टक्के मोफत जागा कोण कोणाला देणार आहे, पण बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून नैना प्रकल्प बाधित संघटना असो, पंच्याण्णव गाव संघटना समिती असो, गावठाण विस्तार समिती असो, उरण सामाजिक सेवा मंडळ असो, इतर सामाजिक संघटनांना एकत्र घेऊन नैनाच्या विरुद्धचा जो लढा आहे तो तेवत ठेवण्याचं काम बाळाराम पाटील साहेबांनी केलेलं आहे, हे सत्य आहे. आणि या सगळ्या गोष्टींवरती, या सगळ्या मुद्द्यांवरती उद्या विधानसभेची निवडणूक आपण लढायला मागतोय.
शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी युवक संघटनेच्या वतीनं काही तरुणांना या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. खरं तर हा कार्यक्रम खूप दिवसापूर्वी होणार होता. मधल्या काळात एक दोन वर्ष कोविडमध्ये गेली आणि आदरणीय आमचे नेते विवेकानंद पाटील साहेब यांची अटक झाली आणि या अटकेच्या मुलं कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांची मनस्थिती थोडी द्विधा होती आणि अशाही परिस्थितीमध्ये संघटनेचा वारू पुढे न्यायचं म्हटलं तर आहेत त्याच कार्यकर्त्यांच्या समोर त्यांना सोबत घेऊन आपण हे काम केलं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आज ज्या काही समस्या पनवेलमध्ये उभ्या आहेत त्याच्यात नैनाचा प्रश्न असेल, मुंबई ऊर्जाचा असेल, कोलवाडी येथे एक गृह प्रकल्पाचा एक प्रकल्प उभा राहतोय, त्याचप्रमाणे कानपोली चिंद्रणी या ठिकाणी एम I D सीचा एक प्रकल्प उभा राहतोय. आणि अशा वेळेला चळवळीतनं किंवा संघटनेशिवाय काहीच आपल्या पदरात पडणार नाही ही भूमिका डी बी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण शिकलेले आहोत. शेतकरी कामगार पक्षाने केलेला चौऱ्याहत्तरचा लढा असेल, त्याच्यामध्ये झालेले हुतात्मे असतील, तदनंतर या विमानतळाला डी बी पाटील साहेब नाव नाव द्यावं अशा प्रकारचं आंदोलन शेतकरी कामगार पक्षाने केलेलं असेल, तर अशा वेळेला तरुणांना सोबत घेऊन जावं, त्यांनाही मुख्य प्रवाहात आपण आणावं. खरं तर ते आमच्या सोबतच आहे, परंतु कुठल्याही प्रकारे काम करत असताना कुठल्या तरी संघटनेचा प्रत्येकाला एक बॅट लागतो, शिक्का लागतो. त्यावेळेला त्यांना मग तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, एखाद्याचं एम I D सीचं कार्यालय असेल, एका महामंडळ असेल, त्या त्या ठिकाणी ते हक्कानं अधिकार वाढीने पक्षाच्या समस्या घेऊन पुढे जाऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून आज हा सोहळा माझे सहकारी राजेशजी केने असतील, पुरुषोत्तम असेल, विलास असेल, या साऱ्या सहकार्यांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे.
आपण बाळाराम पाटील साहेबांकडे प्रशिक्षणाची मागणी केली होती आणि ती त्यांनी मान्य केली आहे. लवकरच कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना प्रशिक्षण आयोजन करण्यात येणार आहे. काय त्याची भविष्यात कशा प्रकारचं ते प्रशिक्षणाचं नियोजन आहे?
या ठिकाणी आमचे नेते आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांनी आज ज्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती आपण केलेल्या आहेत त्यांची कार्यशाळा घ्यावी अशा प्रकारची सूचना आल्यानंतर छाया रिसॉर्टमध्ये गणपतीनंतर आपण एक कार्यशाळा घ्यायला मागतोय आणि त्या कार्यशाळा कार्यशाळेच्या माध्यमातून चांगले प्रशिक्षक या ठिकाणी बोलून एक युवकांना पुढे काम करण्यासाठी एक उमेद निर्माण व्हावी हा दृष्टिकोन आपण डोळ्यासमोर ठेवायला मागतोय आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून कार्यकर्ता घडतोय. हे जेव्हा माथेरानला एक पंचवीस वर्षापूर्वी कार्यकर्ता शिबिर झाला त्यावेळी आमदार बाळाराम पाटील साहेबांनी मी स्वतः त्या कार्यशाळेला हजर होतो आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमातूनच आम्ही मंडळी घडलेलो आहोत आणि आमचा स्वतःचा अनुभव घेऊनच आपण हा प्रयोग करायला.